Seema biotech private limited ही कंपनी गेली 22 वर्ष झालं टिश्यू कल्चर क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अगदी सुरुवातीला 1 लाख रोपं प्रतिवर्षी निर्माण करणारी ही कंपनी आता प्रतिवर्षी 1 कोटी टिश्यू कल्चर रोपांची निर्मिती करते. टिश्यू कल्चर केळी रोपांच्या बरोबर आपण टिश्यू कल्चर साग, टिश्यू कल्चर बांबू व ऑर्नामेंटल रोपांची निर्मिती करतो. ऑर्नामेंटल रोपांच्या मध्ये आपण अँथोरियम, कॅलॅडियम, फर्न, ऑर्किड्स अशा अनेक विविध शोभिवंत रोपांची आपण निर्मिती करतो व ही रोपं आपण देशभर असणारे आपले जे वितरक आहेत त्यांच्यामार्फत तसेच डायरेक्ट शेतकऱ्यांनाही या रोपांचं वितरण केलं जातं. ही कंपनी सेंट्रल गव्हर्नमेंटचे DBT म्हणजे डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी, महाराष्ट्र शासन, कृषी विभाग यांची मान्यताप्राप्त कंपनी आहे. कंपनीने सुरुवातीपासूनच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेची रोपे पुरवठा करण्याचं धोरण ठेवलेलं आहे. यामुळेच आम्ही विविध शासकीय योजनांनाही रोपं पुरवठा करण्यास पात्र ठरलो आहोत. मागील 5-6 वर्षापासून महाराष्ट्र शासन, कर्नाटक शासन यांच्यामार्फत वर्षाला आपण 10 ते 15 लाख बांबू रोपांचं वितरण करतो. कंपनीने सर्वोत्तम बांबू रोपांच्या, सर्वोत्तम टिश्यू कल्चर रोपांच्या निर्मितीबरोबर शेतकऱ्यांना विनम्र सेवा देणे, आपुलकीचं नातं ठेवणे व त्यांना मोफत तांत्रिक मार्गदर्शन करणं हे धोरण ठेवलं आहे. त्यामुळं एकदा आमच्याशी जोडला गेलेला शेतकरी कायमचा आमच्याशी जोडला जातो व आमचा तो रिपीटेड कस्टमर होतो. हेच आमच्या कंपनीच्या यशाचं मूळ आहे.